आयुर्वेदामध्ये आहार विधी विधान नावाचा एक विभाग आहे, त्यामध्ये जेवण कसं केलं पाहिजे यावर खूप सुंदर विवेचन केलेलं आहे. आणि त्यात सांगितलंय न अतिद्रुतम, न अतिशीघ्रम, न अल्पन, न जल्पन, न अतिहसन, न वृक्षम, म्हणजे बरेच नियम सांगितलेत. फार बडबड न करता, फार न हसता, फार भरभर नको, फार सावकाश नको, खूप वृक्ष नको, असं जेवण करायला पाहिजे. आणि ते कसं, तर शेवटचा त्याच्यात सांगितलंय तन्मना भुंजित आत्मानम अभिसमीक्ष सम्यक. तन्मना म्हणजे काय, तन आणि मन एकाग्र करून जेवण केलं पाहिजे. आणि आत्मानम अभिसमीक्ष म्हणजे स्वतःकडे लक्ष देऊन जेवण केलं पाहिजे. आपलं लक्ष सध्या कुठे असतं जेवताना?
बऱ्याच लोकांचं किंवा दुनियेत किंवा स्क्रीनवर असतं.
दुनियेत असतं, स्क्रीनवर. म्हणजे स्क्रीन काय आहे आणि अख्ख्या दुनियेत काय चाललंय, पण आपल्या ताटात काय आहे, आपल्या तोंडात कुठला घास आहे, त्याचा वास कसा येतोय, त्याची चव कशी लागते, त्याचा स्पर्श कसा आहे, ते गार आहे का गरम आहे. त्याच्यात अनुरस पण असतात जेवणात तुमच्या. म्हणजे एखादा पदार्थ किंचित तुरट असतो आणि नंतर मागून तिखट असतो, एखादा कडवट असतो मागून थोडासा.
ओके.
असं प्रत्येक पदार्थाची वेगळी त्याची स्पेशल चव आहे. एकतर या चवी मेंटेन केल्या जात नाहीत, सगळ्याला सारखाच मसाला टाकला जातो, ग्रेव्ही टाकल्या जातात, त्याला गार्निश केलं जातं आणि सगळ्या भाज्यांची एकसारखी चव करून खाल्ली जाते. हे एकतर. आणि दुसरं, जी काही चव आहे त्याचा अनुभव घेतला जात नाही.